राज्य सरकारने महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा या व इतर अन्य मागण्यांसाठी संविधान चौक येथे गेल्या अकरा दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. शासन प्रशासनात महसूल विभागाला विशेष महत्त्व आहे. राज्य सरकारच्या अनेक योजनांची अंमलबजावणी या विभागांमार्फत केली जाते. महसूल सेवक हा तलाठी कार्यालयात नियुक्त असून त्याला चोवीस तास सेवा द्यावी लागते. राज्य सरकारने महसूल सेवकास शासनाच्या वर्गीकृत कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा व सुविधा लागू केली नसल्यामुळे तो आर्थिक संकटात सापडला आहे. सरकारने महसूल विभागातील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा या मागणीकरिता राज्यातील बारा ते तेरा हजार कर्मचारी गेल्या अकरा दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. जोपर्यंत महसूल मंत्री आम्हाला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आम्ही राज्यभरातील महसूल सेवक एकच मागणी घेऊन चतुर्थ श्रेणी या मागणीसाठी राज्यभरातील महसूल इथं जमा झाले आहेत. आज आमच्या आंदोलनाचा अकरावा दिवस, दहा दिवस होऊन सुद्धा आमचे शासनाने कधी दखल घेतली नाही आणि आमची फक्त एकच मागणी चतुर्थ श्रेणी. साठ वर्षे ब्रिटिश काळापासून जी हे पद तयार आहे, पहिले अगोदर हे मानधनी नव्हते तर व्यसनी होते, त्यानुसार व्यसनी असताना सुद्धा काही वर्षांनी एकोणीसशे एकोणनव्वदला महसूल सेवक म्हणजे जुने कोतवाल यांना मानधनी केले आणि आज अशी अवस्था आहे आमची, फक्त पंधरा हजार रुपये मानधन देऊन आमची बोलवण करीत आहे. चोवीस तास शासनाची सेवा करतो आम्ही, शासनाची सेवा करून सुद्धा आमचा जो हक्क आहे चतुर्थ श्रेणीचा, त्या हक्काला आम्हाला डावलून ठेवला आहे. आजपर्यंत जेवढे पण शासन सरकार होऊन गेले त्या सर्व सरकारांनी फक्त मानधनवाढ देऊन आमची बोलवण केली आणि आज आम्ही आता अकरावा दिवस आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी शासन देणार नाही तोपर्यंत आम्ही या नागपूर संत्रा नगरी आम्ही सोडणार नाही. साहेबांसोबत बोलणं झालं, महसूल मंत्री साहेबांसोबत त्यांच्या बंगल्यावर भेट झाली. त्यांचं म्हणणं असं आहे की हा तुमचा मोठा प्रश्न आहे, हा मोठा प्रश्न आहे, आमच्या जीवनाचा प्रश्न आहे. चतुर्थ श्रेणी हा आमचा हक्क आहे. चोवीस तास राबतो आम्ही, शासनात चोवीस तास काम करतो. वेळ लागू द्या म्हणता, वेळ कशाची हो? आता आमच्या मरणाची वेळ पाहता का महसूल मंत्री साहेब? ही वेळ आहे आता. आता आम्ही राज्यभरातील महसूल जमा झालो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर नगरी सोडणार नाही.